नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे, तो म्हणजे पावसाळा म्हटलं की आजारपणही येतं. त्यातलं एक म्हणजे किचनमधल्या काही गोष्टींची आपण जर काळजी घेतली नाही तर त्या गोष्टींमधून देखील आपण आजारी पडू शकतो. तर अशा कोणत्या त्या गोष्टी आहेत त्यांची आपण काळजी घ्यायला पाहिजे, त्याची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, तुमच्या किचनमध्ये एक्झॉस्ट पंखे आणि चिमणी स्वच्छ करून ठेवा. पावसाळ्यात पदार्थ तळणे, शिजवणे, भाजणे या प्रक्रियांमुळे स्वयंपाकघर नेहमीपेक्षा जरा जास्तच कोंदट होते. त्यामुळे घरातला हा कोंदटपणा, दमटपणा बाहेर काढून टाकण्यासाठी एक्झॉस्ट पंखे व्यवस्थित हवे. यामुळे घर स्वच्छ आणि फ्रेश वाटेल. नंबर दोन, पावसाळ्याच्या दिवसात वेगवेगळे अन्नपदार्थ सादळून जातात, ओलसर होतात. यामुळे या दिवसांत पदार्थ साठवून ठेवण्यासाठी एअरटाईट जार किंवा बरण्या पाहिजेत. अनेकदा या दिवसात त्या पदार्थांवर बुरशी येते आणि आपल्याला ती लक्षातही येत नाही. असे पदार्थ खाल्ल्याने जुलाब, उलट्या असा त्रास होऊ शकतो. नंबर तीन, पावसाळ्यात सर्दी, खोकला असा त्रास खूप जणांना वारंवार होतो. संसर्गजन्य आजारांचे प्रमाण वाढते, म्हणूनच या आजारांची लक्षणं दिसतात. दालचिनी, लवंग, सुंठ, हळद असे पदार्थ टाकून काढा द्यावा. हे पदार्थ तुमच्या घरात आणून ठेवा आणि वेळीच त्यांचा वापर करा. नंबर चार, पावसाळ्याच्या दिवसात सिंक, सिंकच्या खालचा पाईप स्वच्छ ठेवा. यामुळे घरात चिलटं, डास, माशा, झुरळं होणार नाहीत. नंबर पाच, या दिवसात तुमच्या घरात हंगामी फळं आणि भाज्या आणून ठेवा आणि ती नियमितपणे घरातल्या सगळ्या मंडळींना खायला द्या, कारण त्या फळं आणि भाज्यांमधून मिळणारे पौष्टिक घटक रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास उपयुक्त ठरतात. जर तुम्हाला आजच्या या युजफुल टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा, कारण मी तुमच्यासोबत असेच मस्त मस्त आणि युजफुल व्हिडिओ शेअर करणार आहे. तोपर्यंत बाय बाय.